Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. बीड तालुक्यातील येळंबघाट येथे आर्थिक व्यवहारातून सतीश डोईफोडे नावाच्या व्यापाऱ्याचं भर दिवसा अपहरण करण्याचा प्रयत्न झाला आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. आरोपींनी अपहरणासाठी आणलेल्या गाड्यांपैकी एक काळ्या रंगाची गाडी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद देखील झाली आहे. भर चौकात तू तरी मरशील नाहीतर मी तरी मरण, हेव पट्ट्याचं तुला संपवतो अशी धमकी दिल्याचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. यापूर्वी देखील अपहरणाचा प्रयत्न झाला होता अशी माहिती समोर येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे आता शशिकांत शिंदे हे नवे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. अशातच आता संजय पाटीलांच्या राजीनाम्यावर आणि राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदावर आमदार रोहित पवार यांनी भाष्य केलं. आमदार रोहित पवार म्हणाले की जयंत पाटील साहेब, पवार साहेब, सुप्रिया ताईंनी ठरवलं की बदल झाले पाहिजे, त्यानुसार त्यांनी बदल केले आहेत. याबाबत पवार साहेब सुप्रिया ताईंची बैठक झाली होती. आता राजीनामा दिला म्हणून जयंत पाटील बीजेपी मध्ये जातील असं नाही, कारण आतापर्यंत ते साहेबांसोबत राहिले आहेत, सत्तेसाठी ते जाणार नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी नुकतेच केलेल्या एका विधानाची सध्या सगळीकडे चर्चा आहे. वयाचे 75 वर्ष पूर्ण झाले की इतरांना संधी दिली पाहिजे असे ते म्हणाले. भागवतांच्या याच विधानाचा संदर्भ घेत काँग्रेस पक्षाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला जातोय. दरम्यान मोहन भागवत यांच्या याच विधानावर अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्य यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ते बोरिवलीत आयोजित करण्यात आलेल्या एका सत्संगाच्या कार्यक्रमात बोलत होते. राजकीय वर्तुळात mothi batmi समोर आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी या संदर्भात संकेत देखील दिले होते. त्यानंतर आता त्यांनी आज प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर आता जबाबदारी शशिकांत शिंदे यांच्याकडे देण्यात आली आहे. आज नवी मुंबईत विमानतळ याचा प्रगतीचा आढावा घेण्यासाठी मी आणि शिंदे आलो. आता याच्या प्रगतीसाठी सादरीकरण पाहिलं. रनवे पासून टर्मिनल बिल्डिंग पर्यंतची प्रगती पाहिली. साधारणपणे याची भौतिक प्रगती 94% झाली आहे. रनवे सुसज्जित आहे. टर्मिनल बिल्डिंगचं काम झालं. इंटेरियरचं काम सुरू आहे. जेव्हा पूर्ण एअरपोर्ट होईल तेव्हा 2 रनवे या क्षमतेने 9 कोटी प्रेक्षकांसाठी एअरपोर्टवर सुसज्ज होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट पेक्षा बराच मोठा एअरपोर्ट होणार आहे. हा ग्रीन एअरपोर्ट आहे. ग्रीन वीज वापरली जाणार आहे. अल्टरनेट फ्ल्यूची वाहने असणार आहे असे मुख्यमंत्री म्हणाले.
सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अखेर जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून पाय उतार झाले. त्यांनी गेल्या काही महिन्यांपासून या पदावरून निवृत्तीचे संकेत दिले होते. राष्ट्रवादीतील या ताज्या घडामोडींमुळे पुन्हा नवीन भूकंप होणार का अशी चर्चा रंगली आहे. पक्षातील काही नेत्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली होती, तर शरद पवारांनी भाजप सोबत जाण्यास नकार दिला होता. पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक धक्कादायक घटना घडत आहेत. काही महिन्यांपूर्वी एका डॉक्टरवर बलात्काराची धक्कादायक घटना घडली होती. त्यानंतर त्याच राज्यातील लॉ कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार झाल्याचा प्रकार समोर आला होता. आता अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील IAM या सर्वोच्च शैक्षणिक संस्थेत एका विद्यार्थीवर बलात्कार झाला आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाचे निमित्त साधत भारत दक्षिण आफ्रिकेतील नामिबिया येथून चित्ता आणण्यात आले होते. मध्य प्रदेशातील कुनो नॅशनल पार्कमध्ये या सर्व चित्त्यांचे संगोपन होत असून यापूर्वी येथील काही चित्त्यांचा मृत्यू झाला होता. आता गेल्या 8 वर्षांपासून येथील कुनो नॅशनल पार्कमध्ये असलेल्या नाभा नामक मादी चित्त्याचा मृत्यू झाला आहे. नाभाला एका आठवड्यापूर्वी पार्कमध्ये जखमी अवस्थेत पाहण्यात आलं होतं. त्यानंतर तेथील वैद्यकीय पथकाने तिच्यावर उपचारही सुरू केले. मात्र शर्थीचे प्रयत्न करूनही नाभा मादी चित्त्यास वाचवण्यास अपयश आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झालेल्या समावेशाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. या निर्णयाचे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी स्वागत केले. तसेच युनेस्कोन जागतिक वारसा दर्जा दिला म्हणून युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरता येत नाही. युनेस्को हा दर्जा काढून घेत असं म्हणता सरकारचे नाक टोचले आहेत. सरकारने फक्त आनंद साजरा करू नये तर एका मोठ्या जबाबदारीचं भान देखील बाळगावं. गड किल्ल्यांवरची जी काही अनधिकृत बांधकाम आहेत ती तत्काळ पाडून टाका, त्यात जात धर्म पाहण्याची गरज नाही असा सल्लाही त्यांनी दिलाय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.